हां, नमस्कार सर, नाव काय आपलं?
नमस्कार, मी विशाल गोमारे.
ओके. काय बिझनेस काय सर तुमचा?
मी व्यावसायिक आहे.
ओके, ठीक आहे सर. आणि प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात कधीपासून येत आहे आणि क-
मी गेले पाच वर्षापासून येतोय.
बरं. आणि ओके.
वर्षातून एक वेळेस असतंय माझं दहा दिवस.
अ, नेमकं हे कशासाठी करताय दहा दिवसाचा कोर्स तुम्ही?
दहा दिवस एक शरीर शुद्धीसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी.
ओके. ओके, ठीक आहे. तर अ, तुम्हाला इथं काय एक्सपिरियन्स कसा वाटतोय की आठ दहा दिवसामध्ये कसा आहार कसा ठेवता आणि काय शेड्यूल कसं राहतं आणि एक आठ दहा दिवस झाल्यानंतर कसं असतं आणि वर्षभर काय शेड्यूल असतं तुमचं?
अं, इथे येण्यापूर्वी तर काय रेग्युलर माझं माझं शेड्यूल वेगळं राहायचं, पण इथं आल्याच्या नंतर जे तुम्ही इन्स्ट्रक्शन देताय, अं, काय खायचं, काय प्यायचं, कोणत्या टायमाला आणि किती मोजून किती खायचं आणि कसं खायचं, हे जे तुमचे रूल्स आहेत ते फॉलो करून या या दहा दिवसामध्ये मी जे अं, इथं अनुभवतोय, तर अं, वर्षभर जे माझं शरीर जड जड असतंय ते या या दहा दिवसामध्ये पूर्ण हलकं होऊन जाते, डिटॉक्स होत आहे, एकदम शरीरात अं, एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
Okay. ओके. Okay. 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 ओके. म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे टेन डेज वर्षामधनं तरी तुमच्या.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ओके.
हे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी, आपण स्वतःसाठी नाही तर कोणासाठी.
ओके, ठीक आहे सर. अ, तुम्ही सॅटिस्फाय आहात ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये?
हो, नक्कीच. मी खूप खूप अ, समाधानी आहे. या दहा दिवसामध्ये जवळपास दोन ते अडीच किलो वजन कमी झालेलं आहे, व्य- व्यवस्थित आहार घेऊनही.
ओके. ओके, ठीक आहे सर. Good day. तुम्ही असंच नैस निसर्गोपचार दिनचर्या, तुमचं व्यायाम, एक्झरसाईज, जिम जे सगळं मेंटेन करून एक वर्षाला जसं गाडीचं सर्व्हिसिंग करतं त्या पद्धतीनं आपल्या शरीराचं जर शरीर शुद्धीकरण करत राहिलात ते टॉक्सिसिटी नाही वाढणार आणि कुठले आजार आपले आपल्या शरीराला रोगप्रतिकारशक्ती चांगल्या राहिल्यामुळं ते आपण त्याला बळी नाही पडणार.
बरोबर.
Prevention is better than cure या म्हणीप्रमाणे आपण करत राहायला पाहिजे. अ, चला सर, नक्कीच अ, तुम्हाला चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, स्वस्थ आरोग्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.